तर आज महिला दिन, सुरुवातीला थोडं महिलांबद्दल बोलूया. कारण काय, जिच्या पोटातून आपला जन्म होतो, ज्या आईचे अनंत असे उपकार आपल्यावर आहेत. हा जन्म काय, असे सात जन्म जरी आले तरी पण आईचे उपकार फेडू शकत नाही. बघा, ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू पण आहे, ती आजी आहे. पण याआधी ती एक स्त्री आहे. आणि स्त्री म्हणजे जगात देवाने बनवलेला सुंदर आविष्कार म्हणजे स्त्री आहे. बघा, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा वाटा असतो. म्हणून बघा, प्रत्येक पुरुष आपल्या नावाच्या अगोदर स्त्रीचं नाव लावतो आणि ही परंपरा आतापासून नाही तर पहिल्यापासून आहे. बघा, उमाशंकर, राधेश्याम, गौरीशंकर, म्हणजे अशी अनंत नावे त्या स्त्रीला दिलेली असतात. म्हणून जोरदार एकदा स्त्रियांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आता थोडा बुवांकडे वळूया, नाहीतर म्हणतले की एकदमच भजन झाला. बाकी माका आज बुवांकडे बघलंय ना की आई शपथ सांगतोय, कुशल बद्रिकेची आठवण येते. कुशल बद्रिके माहित आहे तुमका? महाराष्ट्राची हास्य जत्रा. हा, चला हळूहळू या. आणि मी तो स्ट्रगल चला जास्त बघतोय, त्याच्यामुळे माका आता माहिती आहे. ठीक आहे भाऊ, सुंदर बुवा. सुरुवातीक बुवांची कळ कशी काढतात समजणार नाही. म्हणजे बघितलं ना एकदम दया येता, एकदम गणपती. म्हणजे 11 दिवस त्या माणसाची पूजा करायची आणि 11व्या दिवस विसर्जन करायची, म्हणजे एवढं गुणी. पण आता हळूहळू समजताला की गणपती हा की काय आता. ठीक आहे बुवा, उडव, सुरुवातीकच उडव. ठीक आहे, उडवतोय, पण गजरापर्यंत थांबा, नंतर उडवतोय. कारण परंपरा कशी आहे, रुपयांच्या अगोदर बुवांका काय बोलू शकत नाही ना. आणि आता नियम लागले, अरे तुरे नाही करायचा. नाही बुवा, तुमचा मान सन्मान करूनच बारी करणार, काही टेन्शन घ्यायचं नाही, पण मजा करणार. तुमका इथून हलवल्याशिवाय मी सोडत नाही ना, म्हणजे तुमका असं गदगद गदगद हलयतले. वराडकर म्हणतात माका. ठीक आहे.
रूप ध्यानाचा किंवा रूपाचा अभंग. म्हणजे परमेश्वराने बघा, परमेश्वराने काय दाखवून दिलं की तुम्ही देवाची भक्ती करू नका, कारण देवाची भक्ती करून कधी देव तुम्हाला प्रसन्न होणारच नाही. रोज मंदिरात जावा, मंदिरात देव भेटणारच नाही. मग मंदिरात आपण का जातो? मंदिरात जर देव भेटत नाही ना, तर मग आपण मंदिरात जातो तरी काय? तर मंदिरात गेल्यानंतर समजतं की देव कुठे असतो ते. देव आपल्या घरातच असतो, आपल्या आई वडिलांच्या रूपामध्ये. मी सांगतो, रोज पाया पडा आई वडिलांच्या. खयच्या तीर्थक्षेत्रात जाऊची तुमका गरज नाही पडायची, कारण जगाचं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आपल्या घरात असतं, आई वडील. पण आपण कधीतरी विसरतो. आपणाक सवय काय झाली, सकाळी उठल्यानंतर आपणाक सवय आहे, पहिलं मोबाईल चेक करतो, कारण आपला कर्म असता मोबाईलमध्ये काय काय. आपण आज आई वडिलांची सेवा, पाया नाही पडायचे दिवस गेले हो. आज कोण कोण आई वडिलांचा विचारत नाही. म्हणून भजन काय असावं, तर त्यासाठी भजन असावं. भजनाच्या मार्फत आपण लोकांना सांगतो की भजन म्हणजे काय असतं, आई वडिलांची सेवा काय असते. भक्त पुंडलिकाने काय केलं, आई वडिलांची सेवा केली आणि आई वडिलांची सेवा करता करता त्याला भगवान प्रसन्न झाला. त्याने भगवंताची तीर्थयात्रा केली नव्हती, आई वडिलांना तीर्थक्षेत्राला घेऊन गेला होता तो. तो भगवंताची सेवा करत नव्हता. त्याने काय केलं तर आई वडिलांची सेवा केली आणि त्याच्यामुळे कुठेतरी देव प्रसन्न झाला. ठीक आहे बुवा, शॉर्टकट म्हणतोय, रूपावळ म्हणतोय आणि तुमच्याकडे देतोय. गजराक हळूहळू बघूया काय आता, कारण बारीला अगोदरच खूप उशीर झालेला आहे, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. बुवान आतापासून पेन काढला, मी काय बोलाकच नाही आणि पेनवर लिहून घेऊक तयार लागले. म्हणजे विचार करा, मी काय बोलाकच नाही आणि हे लिहून घेऊक लागले. विचार करा, मी किती बोललोय तर काय काय करतले. आज तू माझो कोतवाल असेल, आज तुझ्या पेनातली शाई नाही सरले ना तर वराडकर बुवा नाही. म्हणजे तू न बोलता पण तू लिहून घेऊक लागले म्हणजे बुवा चलत ना रे तुरे, चलत ना रे तुरे. अहो धावची सवयच नाही. आजकाल घराकडे कोण अहो धाव करत नाही हो. आज महिला दिन आहे, वाईट काय बोलायचं नाही. आता आज महिलांबद्दल बोलायचं भरपूर दिवस होतो. आज नवऱ्याक अहो धाव नाही करणं, आज डायरेक्ट पिल्लू. नवऱ्याक बायको काय म्हणता, पिल्लू, जानू. अहो धाव तर सगळं विसरून गेला. पहिल्या जमान्यामध्ये होतं ते, और चार चार पोरं झाली तरी बायकांना नवऱ्याचं नाव असं डोळ्यावरून बघायची नाही. आता काय, पहिली रात्र झाली की चालू नवऱ्याची सासू. ठीक आहे. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे.
सागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे, भजनी तव. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला. कोठे मला भेटसी, कोठे मला भेटसी अनंत युगाच्या नारायणा. ठीक आहे, सुरुवाती थोडं आवडतो घेते, बुवांका चान्स देते. बुवा नवीनच हवं माका, फक्त बुवांका बघूचो हा. एकदा बुवा बघले ना की नंतर मी माझा चालू करते मग. ठीक आहे, रूपाचा आपण अभंग घेऊया परमेश्वराचं नामस्मरण करता करता.
हॅलो.
आणि जोरदार एकदा पुन्हा एकदा साऊंडवाल्यासाठी जोरदार टाळ्या वाजून जाऊ द्या. उत्तम असा साऊंड सिस्टम आज मालाडकर त्यांचं नाव गाजतंय, असे सन्मान आमचे भाऊच बोलायला काही हरकत नाही. दत्ता भाऊ यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजणी, सुख झाले झाले सुख झाले, सुख झाले हो साजणी. रूप तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजणी, सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजणी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. झाले, सुख झाले, सुख झाले हो साजणी, सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजणी.